चोर पोलीस बंदोबस्तात मध्यरात्री तीन साडेतीन येऊन परत एकदा जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याला जाळी लावून परत एकदा ते स्मारक बंदिस्त करण्याचं पाप नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने केलं एकदा स्मारक खुलं केल्यानंतर करण्याची गरज काय हे कोणाच्या सांगण्यावरून सुरू आहे हे कळायला नवी मुंबईतील जनता महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासन अहो जनाची नाही तर मनाची तरी लाज ज्या स्मारकाचं चा गेली चार महिने धुळकात पडलेलं होतं ते स्मारक अमित ठाकरे यांनी खुलं केल्यानंतर कोणाच्या पोटात दुखू लागलंय का गुन्हे दाखल होत आहेत आणि जर आपल्याला वाटत असेल की हे आम्ही परत खुलं करू शकत नाही तर परत एकदा गनिमी काव्याने हे आम्ही आपल्याला सिद्ध करून दाखवू या सरकारने तमाम शिवभक्त आणि शिवप्रेमी यांच्या गोष्टी दुखावण्याचं काम आहे भावना दुखावण्याचं काम आहे आणि शिवप्रेमी कदापि या पालिका प्रशासनाला आणि सरकारला माफ करणार नाही हे लक्षात ठेवा